सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय म्हणताय, मजेत ना?
मजेत ना? मजेत. फायनली मी रंजिताला पुण्यामध्ये घेऊनच आले, ते पण कायमच.
वा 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 वा.
वा वा.
आणि बघा, खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं जे आज पूर्ण झालंय. आपली तिसरी शाखा पुण्यामध्ये सुरू होते फ्लाय विथ रंजिताची. आणि सगळं श्रेय खरं तर दुर्गाला, कारण दुर्गाने यामध्ये प्रचंड मेहनत घेतलेली आहे, प्रचंड. बिचारी मी कालपासून आले, कालपासून कंटिन्यू फोन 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 चालू आहे.
सगळ्यांनाच आहे मेहनतीचं फळ.
हो
फ्लाय विथ रंजिताला आपल्याला मोठं करायचंय, सगळ्यांचीच मेहनत आहे.
बरोबर, सगळ्यांचीच मेहनत आहे. तर आता थोड्याच वेळात पूजा सुरू होणार आहे. आमची अमोलदाजी आणि दुर्गा पूजेला बसणार आहे. चला आज जाऊया का? आणि पहा हा बोर्ड किती छान दिसतोय. असे होर्डिंग आपण लावलेले आहेत पुण्यामध्ये जवळपास. आणि मस्त सगळी तयारी झालेली आहे. आता सगळं व्यवस्थित होते. गणपती बाप्पा मोरया. पूजेची तयारी चालू आहे. डोरवरती माझा आणि ओवीचा हा फोटो आहे
दादाचं बोर्ड इथंच आहे.
आणि आपला युरोपचा व्हिडिओ चालू आहे.
बॉक्स ठेवायचं आपण.
तर फायनली आपलं ऑफिस फ्लाय विथ रंजिताचं तिसरं ऑफिस.
तिसरं ऑफिस.
कसं वाटतंय दाजी?
खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय. तुला कसं वाटतंय?
मला तर लय भारी वाटतंय, भारी
आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय ते
भारी वाटतंय.
लय भारी वाटतंय.
महत्वाचं.
फायनली पुण्यामध्ये झालंय म्हणजे ते एकदम
बघा, शुभ शकून लाईट पण गेलेली आहे. <laughs> पुण्यात पण लाईट जाते.
पुण्यात लाईट जाते.
जाते जाते, गुरुवारी जाते.
अच्छा, आज गुरुवार आहे म्हणून.
अय्या हो, आज गुरुवार आहे. मग येते ना लगेच?
होय.
मग ये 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 ये, ठीक आहे. काय
मला वाटलं आमच्या पालघरलाच जाते, इथे पण लाईट जाते.
हे आम्हाला नव्हतं माहिती. आणि त्या चेहऱ्याचा रंग बदलला, लाईट गेले म्हणून. ठीक आहे, येईल ना लाईट. एवढा का विचार करतेस?
टेन्शन आता आहे.
येईल येईल लाईट पण.
हे मस्त केला चेहरा केला ना,
चांगली दिसते.
छान छान.
मस्त मस्त.
आणि आपलं गणेश पूजन करण्यासाठी मठाधिपती पाटणोली श्री क्षेत्र तिकडचे ह भ प महेश महाराज साळुंखे आहेत आपल्यासोबत.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मागच्या वर्षी आपली भेट झाली होती पंढरपुरामध्ये भेट झाली होती, बरोबर?
हो, पंढरपुरात.
आणि त्यांचा मुलगा आहे सोबत साहिल. साहिल, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. या आनंदाच्या क्षणाला आपण सर्वांनी उपस्थित राहा. खूप आनंद आहे, खूप छान वाटतंय आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्या ही विनंती.
नक्की. आणि दुर्गाचे सासरे आहे ते. कसे आहात?
ठीक, एकदम ओके.
ठीक, एकदम ओके. कसं वाटतंय तुमचं ऑफिस सुरू झालं इथे?
छान आहे, एकदम छान. छान आहे, छान आहे, छान.
छान आहे. किट्टू पण आलेला आहे. बाकी सगळे येतील घरातले मेंबर हळूहळू करून एक एक.
सर्वापचारार्थे पंचामृत स्नानं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वालंकारार्थे स्नानियंच समर्पयामि. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ, जय जय स्वामी समर्थ की
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय
जय.
संकटी पावे विघ्नाची रक्षा सर्ववंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय
जय देव जय देव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु संत तुकाराम महाराज की बोल श्री तुळजा भवानी माते की, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय, की जय, की जय, माते की जय, जय. सायली आणि सोनाली दोघी जणी आलेल्या आहेत.
ती नाही आली, वेगळंच आहे. त्यांनी अर्जंटमध्ये दिलं.
ह्याचं नाव काय म्हणालीस?
ह्याचं नाव प्रथमेश आहे.
प्रथमेश.
हा पण म्हणजे भाग आहे असं ऑफिसचा मेन भाग.
प्रथमेशने इकडचं सगळं काम केलंय. हा,
म्हणजे ना दोघांनी मिळून केलं म्हणलं ना तर काहीच नाही, दोघांनी मस्त एकदम.
क्या बात, छान छान, मस्त गेलंय.
बघा मन की बात, अशा मैत्रिणी पाहिजेत. मन की बात,
कायम आठवण येईल तुला.
काय दिले, काय दिलं, काय आणलंय?
मन की बात आमच्या
ऑफिस मध्ये छान असं सूट होईल
फुलं फुलं
साठी छान मस्त.
असं.
कालच ही ना बघत होती, मी हिला सांगितलं नको घेऊ, उद्याचा दिवस जाऊ दे, मग आपण बघूया.
काल आपण बघत होतो की नाही, बघ असं असतं. याला म्हणतात एक touch touch bonding bonding.
Morning morning, ऐ मॉर्निंग, ऐ मॉर्निंग.
बघ ओळखलं.
लांबून आले का, लांबून आले आपण, आम्ही आपल्या इथे
लांबून आलेत का, लांबून आलेत. पण मी काय म्हणते सुनील, शाकाहारी जाते का तुला?
जाताय का, जाताय का?
छान आहे, छान आहे, खरंच पुरणपोळी छान आहे.
व्यवस्थित जाते ना?
हा ना,
पुरणपोळीच आवडली ऐक, त्याला दुसरं काही नाही आवडलं, फक्त पुरणपोळी आवडली आहे.
मी तुम्हाला नाही, मी तुम्हाला बोलणार होतो असं
हो
हा
पुरणपोळी मला देऊ नका, ना तर मी रोज येईन खायला.
मग काय रोज येईल. अगं बाई गं, हो देईला तुला मी, तू नको काळजी करू, देईला तुला पुरणपोळी.
क्या बात है, वा वा. देईल हा, देईल देईल तुला ताई, हा देईल देईल.
काय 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 काय
पुरणपोळी आहे, बटाट्याची भाजी आहे, आमटी आहे आणि हे नवीन मी बघितलं आहे
हा,
हा कळलं.
गुळाचा पाणी.
आमच्याकडे ना
गोव्याचं पाणी.
गुळवणी
अरे गोव्याचं गुळवणी, गुळवणी, गोव्याचं पाणी नाहीये,
आमच्याकडे पुण्याला पोळी बरोबर गुळाचं पाणी, गुळवणी म्हणतात त्याला, गुळाचं
गुळवणी.
मी गुळाचं पाणीच बोललो.
पाणी.
गुळाचं पाणी.
हा अरे बनवतात तसं, पण त्याला
ओके आहे, गुळाचं पाणी ग, गुळाचं पाणी.
त्यांनी डिटेल मध्ये सांगितलं गुळाचं
पाट तसं नाही म्हणत.
त्यांनी गुळाचं पाणी परफेक्ट.
पाणी.
जेवायला ये.
नाही नाही, जेवा जेवा.
नको.
दोघांना कामाला बसवलं. आणि हे बघा आपलं पॅम्पलेट, आपलं पॅम्पलेट ये ऐसा, फिर ये ऐसा, फिर ये ऐसा, फिर ये ऐसा. मस्त, चलो काम करो. लाईट आली ते बरं झालं. हो, चल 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 चला, आम्ही येतो, जरासं जेवून येतो बरं का.
सगळे पाहुणे जेवलेले आहेत, आता तुम्ही जेवायला बसलाय. प्रसादातच आहात.
माझं प्रसादाचं ताट आहे.
हो, आणि छान जेवण आहे.
नानांनी म्हणजे दाजींनी तुमच्या एकच घास खाल्ला, बाकीचं मलाच व्हायचं.
छान जेवण.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे मग.
ऑफिसच्या मालकीन तुम्ही आहे, तुम्हाला संपवावं लागेल.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. आम्ही मी आणि दाजी बिनपगारी कर्मचारी, ठीक आहे.
तुला ऑफिस आहे.
आमचं काय नाही, तुम्ही दोघी मालकीन बाई आहेत, दोघी तुम्हालाच करायचं आहे.
काय बघ ना, ऐकतेस ना?
सुंदरे सुंदरे हो विनोद.
काय बोलणार आहे?
<laughs>
सुन रही हो दुर्गा?
सुन रही हो, सुन रही हो जमुना, सुन रही हो.
हा, आणि आता थोड्या वेळाने पूर्ण लुक परत चेंज होऊन जाईल.
हा, आता थोडा लुक चेंज होऊन जाईल आता.
चेंज हो.
चलो जेवून घ्या तुम्ही, जेवल्यावर भेटूया.
यांच्यामुळे या ट्रिपला आला आणि यांच्या आशीर्वादामुळे हे आपली दुसरी ब्रांच सुरू झाली.
I know, I know. आता गोव्याला जायचंय.
आता गोव्याला जायचंय. येस.
लॉकडाऊन पासून कंटिन्यू बघतो
पडग्याचं घर.
आणि खूपच ऍक्टरला किंवा असं कुठल्या सेलिब्रिटींना भेटायला गेलं नाही खास.
चिंचा पाडणं. अरे वा. हो, thank you, thank you so much.
खरंच आम्हाला तसंच वाटतं. कारण आम्हाला
Ranjita आणि आम्हाला भेटायचं.
हो, आम्हाला भेटायचंच होतं.
वा वा ये.
गणपती बाप्पा मूर्ती, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची फ्लाय विथ रंजिता. चला.
साड्या पण सेम, सगळं सेम.
साडी पण सेम.
आम्ही पण दोघं सेम सेम.
आज सेम सेम पहिलं.
बघतोय पण
Congratulations and many many, काय बोलायचं,
Thank you. खूप खूप ऑफिस होते.
खूप ऑफिसेस होऊ देत, खूप टूर्स होऊ देत, खूप फ्लाय विथ रंजिताचे काय होऊ देत, ब्रांचेस होऊ देत.
ब्रांचेस होते. हा,
आणि तुला पण कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
नक्की या, नक्की या. तुम्हाला जेव्हा जमेल, जेव्हा वाटेल तेव्हा या, पण भेटायला पण येऊ शकता.
नक्की, म्हणून तर खास आले.
होय ना? Thank you so much.
सगळे Blogs ती आठवणीने. आज ब्लॉग नाही आला, आज स्टोरी नाही टाकली, कुठे असेल, कधी ट्रिप, कुठली प्लॅन करत असेल ट्रिप.
खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
मी उदय. Thank you. आपल्याला आशीर्वाद आहेत आणि महाराजांचे आशीर्वाद आपल्याला मिळालेले आहेत. मी फॅन आहे तुमचे, सगळे व्हिडिओ बघते, ओवीचे, तुमचे सगळे, तुमचे लॉकडाऊन पासूनचे आम्ही.
मी लॉकडाऊन पासून.
माझ्यासाठी आणलंय?
नाही, खाऊ आणलाय तुला.
काय आणलंय? खाऊ मग खाऊच ना.
खजूर आणले. आता मला अंदमान आणि बाली
आलात तुम्ही एवढ्या लांब. अरे वा, वालीला. Done done.
किंवा अंदमान कुठलंही चालेल.
Yes yes.
आणि हिले येते माझ्याबरोबर.
हा, थायलंडला. आता असं
नमस्कार, दैनिक भारत विचार न्यूज चॅनलमध्ये मी दत्ता हजारे संपादक आपला सर्व स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे पुणे सातारा रोड या ठिकाणी. या ठिकाणी फ्लाय विथ रंजिता ही नवीन कन्सेप्ट काय आहे त्यांच्याच मुखातून जाणून घेऊया आपण की त्यांनी आता शाखेचा विस्तार कसा केलेला आहे व पुणेकरांसाठी काय मेजवानी देत आहे. ताई, मला सांगा, काय तुम्ही आम्हाला पुणेकरांसाठी सांगाल?
धन्यवाद तुम्ही इथे येण्यासाठी सर्वप्रथम, आणि पुणेकरांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यांनी सगळ्यांनी एवढं प्रेम दाखवलं माझ्यावरती आणि त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. पुण्यामध्ये ही आपली पहिली शाखा सुरू झाली आहे. फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हलची ही तिसरी शाखा आहे. पहिली ठाण्यात आहे, दुसरी पालघरला आहे आणि तिसरी शाखा ही पुण्यात सुरू झालेली आहे. आणि खूप मनापासून धन्यवाद, एवढं प्रेम आणि आशीर्वाद दाखवत आहेत पुणेकर. आणि सगळ्यात महत्वाचं, फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल्स हे एक बजेट फ्रेंडली ट्रॅव्हल्स म्हणून ओळखलं जातं.
बर.
बेस्ट अशा म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची अशी उत्तम सुविधा इथे तुम्हाला मिळते. आणि महिलांसाठी म्हणतात ना, अगदी without tension, without free mind free होऊन इथे अगदी सिंगल महिला देखील फिरायला येऊ शकतात, अशी ही एक ट्रॅव्हल कंपनी आहे. 27 एप्रिलला ही आपली पहिली ट्रिप गेली होती आणि त्यावेळेस माझ्या मनामध्ये असं होतं की अरे पुढचा प्रवास घडेल, कसा घडेल, खूप कठीण असेल, खूपच कठोर असेल, पण नाही, इतकं छान मला सगळ्यांनी प्रेम दिलं. कारण की क्रेझी फूडी रंजिता हा जो आपला युट्यूब चॅनल आहे याच्या माध्यमातून 8 वर्षांपासून मला सगळेच ओळखत होते, ते कुटुंब तयार झालं होतं. आणि ऑफकोर्स या कुटुंबांनी मला एवढा आशीर्वाद, एवढं प्रेम आणि एवढा विश्वास दाखवला, अगं तू सुरुवात केली आहेस ना, आम्ही आहोत तुझ्या मागे. आता पहिली आपली लेडीज स्पेशल ट्रिप आपण भारतातली पण सुरू करतोय आणि सुरुवात करतोय गोव्यापासून, जी लेडीज स्पेशल ट्रिप आहे, जी पुण्यावरून देखील आपण ठेवलेली आहे महिलांसाठी सुविधा आणि मुंबईपासून देखील सुविधा ठेवली आहे. पहिली भारतातली ट्रिप सुरू होते महिलांसाठी.
तर आपल्यासोबत आता मस्के ताई आहेत, त्यांच्या पार्टनर आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. ताई, आम्हाला सांगा तुमचा काय एक्सपिरियन्स आहे?
हो, आपल्या या फ्लाय विथ रंजिताचं एक वर्ष पूर्ण झाले, पण असं वाटत नाही आम्हाला की एक वर्ष, हे 10 वर्ष झाल्यासारखे इतकं आम्हाला एक्सपिरियन्स आलेला आहे. पब्लिकचा रिस्पॉन्स एवढा छान आलेला आहे की पब्लिक अक्षरशः आमची फॅमिली झालेली आहे. आणि फ्लाय विथ रंजिताची म्हणजे इतकी क्लोज झाली की अक्षरशः ना म्हणजे घरच्यांसोबत आपण ट्रिपला जातो, इतकी लोकं मस्त एन्जॉय करतात. आणि त्यांना असं म्हणजे की प्रत्येक याच्यामध्ये इतकी आपुलकी, काळजी, प्रेम मिळते ना, जे आजपर्यंत म्हणजे मिळालं नाही ते तर स्वतः बोलतात की आम्हाला या फ्लाय विथ रंजितामध्ये आपुलकी, प्रेम खूप मिळालं आणि घरचं आहे आमच्या, आणि रंजिता म्हणजे आमची घरची आहे, इतकं मस्त म्हणजे ना. आणि आता पुण्यामध्ये शाखा होती, पुणेकरांना पण छान म्हणजे जवळच आहे, तर नक्की सगळ्यांनी पुणेकरांनी त्याचा लाभ घ्यावा. पुण्यामध्ये ऑफिसमध्ये येऊन टूर आमच्या इथे येऊन बुक कराव्यात.
हा या, ते मगापासून तुम्हाला हाक मारत आहे दुर्गाचे बाबा.
त्यांनी नाव सांगितलं नाही, इथे ओळखलं. नाही, तुम्ही थांबा ना. एक मिनिट,
मगाशी.
तुला होती ना, ती मैत्रीण होती ना माझी, त्यांचे बाबा आहे.
तिने कालच सांगितलंय माझ्या मित्राची मुलगी आहे म्हणून.
हा, बोलले ते. गुड गुड, किती गोड बाळ आहे माहितीये का? काम करते बघा, बघा किती गोड बाळ आहे. आमच्या बाळाला आम्ही कामाला लावलंय.
सॉरी सॉरी, धन्यवाद आल्याबद्दल.
आणि मी रात्री म्हटलं रिमाइंडर लावूया.
ह्या माझ्या फ्रेंड आहेत पण आहेत, ह्या माझ्या जाऊबाई आहेत आणि ह्या माझ्या नणंदबाई, पण फ्रेंड म्हणजे क्लोज एकदम.
खूप मैत्रीण.
ये फुल मैत्री, फुल जावानंदा, जावानंदा फुल जोरात आहे आम्ही.
रंजिता, ओवी नाही आलेली?
हो का, जावानंदा जोरात.
असं आहे का? वा वा. नाही, ओवी नाही आलेली.
नाही आता आहे ना,
मला बॅनर द्या, म्हणजे एक ठिकाणी मस्त तो टाकून लावते.
आता आपल्याला सगळ्यांना आपल्या पुण्यातल्या तेच मिळून काम करायचं
म्हणजे हे स्वतःहून सांगणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आता जसं दादाने पण एवढं सांगितलं, म्हणजे त्यांना असं
मोठी गोष्ट म्हणजे
सगळ्यांनी.
वाटतं ना की नाही, आपल्याला मोठं व्हायला पाहिजे.
अरे बरं आहे का, तुम्ही आमच्यासाठी एवढं करता, मग आम्ही केलं नाही तर काय?
तेवढं आम्ही थोडीशी संधी आम्हाला पण.
आणि आम्ही तर काही करतच नाही, तुमच्याच फॉलोअप तुमच्याच येणार आहे तिकडे.
आपण एक ग्रुप करूया आणि या सगळ्या आयडिया त्याच्यामध्ये हे करूया मस्त, हो की नाही?
हा हा, माझ्याकडे भरपूर आयडिया आहेत.
मग त्याच आयडिया फिरल्या पाहिजे, त्याच आयडिया फिरल्या पाहिजे.
परफेक्ट दादा,
हा, फिरल्या पाहिजे.
आणि आता हा ते मेने
ते आपल्याकडे चाललं पाहिजे.
अगदी अगदी.
प्रत्येक आपल्या आपल्या हक्काच्या हॉटेलच्या बाहेर आपली स्टँडिंग
ते असलीच पाहिजे,
आपलं
असलीच पाहिजे.
असलीच पाहिजे, असलीच पाहिजे.
हा.
सॉरी सॉरी सॉरी
ऐका ना, मला ओळख करून देते ही शरदची आपल्या. मी का ओळखत नाही का?
सकाळी जेवली आहेस शेजारी.
अरे जेवली का त्याच्यावर किती वेळा भेटली?
हा, गिफ्ट ओपन करायचे आहे, गिफ्ट ओपनिंग सेरेमनी. वहिनी गोवा गोवा यात्रा हा माहितीच हा, तुम्हाला कंपल्सरी गोवा यात्रा आहे.
गोवावाले कोणी नाही.
आपल्या ऑफिससाठी नवीन गिफ्ट.
अच्छा, लाईट आहे, इजिप्तचं आहे आणि ह्याला लाईट आहे. कसं आहात?
म्हणून पहिल्यांदा लिहिलं ना.
मस्त, छान. Thank you so much. खरंच एवढा पाऊस असूनही सगळे आले. Ganpati Bappa Fly with Ranjita. Thank you. मनापासून धन्यवाद. मैत्रीण आली हो पुण्याची.
पुण्याची मैत्रीण आहे आमची, खास मैत्रीण आहे. हा, मी आता मी ही आत आली, मी मागे बघती की आई कुठे गेली, मी आई कुठे गेली, दीदी कुठे गेली बघती मागे.
या या या. ए बेटा ये. ये ना, काम कर ना. हा या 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 ये बाबू, कसं आहेस?
कसा आहेस तू?
दाखवलं ना. Thank you.
पुढच्या वेळेस आमचं कसं साड्यांचं घरातलं शॉप चालू होईल ना, मग आम्हाला शॉपिंग करायला रात्री 10 वाजता दुकानात जायची गरज नाही लागणार.
घरातलंच असणार.
गरज नाही, गरज नाही.
मयुरी ऐक ना, असे साडी नेसायची जर छानशी काढून ठेव ना माझ्यासाठी मस्त, आमचं कामच होऊन जाईल, सोपं होऊन जाईल साड्यांचं काम कसं.
हो, खूप सोपं.
हा ना, काय घरगुती, घरगुती साडी पण घरगुती.
घरगुती.
आम्हाला
मग घरच्या माणसाला घरगुतीच.
पैठण्याच पैठण्या.
इकडची पहिली टूर काकांनी बुक केलेली आहे.
काकांनी बुक केलेली पहिली टूर आणि काका आपले ऑफिसचं काम चालू होतं तेव्हापासून येतात ते, की काका पहिले या ऑफिसचे हे आहेत.
फुकट इकडे का?
Thank you so much.
काका थांबा, पाया पडू. काका पाया पडू दे. आशीर्वाद.
हो चला ना, तुमच्या सेवेत आम्ही हाजीर आहोत.
तेच सांगतो, हक्काचं आहे, हक्काचं आहे.
कुठलं बुकिंग केलं? अरे वा. आपला सोहळा आनंदाचा इव्हेंट होता आणि त्याच्यामध्ये किती लेडीजची नावं निघून गेली?
बाहेर गर्दी
4 लेडीजची नावं निघून गेली आणि 5व्या लेडीजचं नाव आलं ते म्हणजे ताईंचं. आणि यांनी थायलंडची ट्रिप जिंकलेली आहे.
थांबवायला लागतं.
मग आता या 19 ऑगस्टच्या ट्रिपमध्ये तुम्ही आहात, बरोबर ना? गुड.
आमची नगरसेविका आहे हो, आमच्या इथली
अच्छा,
नाही, सगळ्या नगरसेविकांना फिरायला घेऊन जायचंय.
आमची नगरसेविका आहे. हा, आमच्याकडून ट्रीप आहे सगळ्या नगरसेवकांची.
तुमच्या दोघींचे ना खूप फोटोज, व्हिडिओज मी सगळं पाहते, मला खूप बरं वाटतं. मी कमेंट पण करत असते की बाबा तुमचं बघितलं ना, एन्जॉय केलं, असं मलाच रिलॅक्स वाटतं.
दोघी बघा आज पण मॅचिंग करताय.
तुमचं असंच राहू दे, तुमच्या दोघींना पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आल्याबद्दल, छान वाटलं,
आणि एखादे छान छान पॅकेज आम्हाला पण द्या हाताने.
देणार ना बस का.
छान वाटलं आल्याबद्दल.
Thank you so much. मी नाही दिलं तुम्हाला गिफ्ट नाही, तुम्ही आलात.
गिफ्ट महत्वाचं म्हणजे तुम्ही आलात आमच्यासाठी.
पण जगन्नाथपुरीचं आणि बालाजीचं.
असं हो का?
अरे वा, thank you so much.
Thank you, thank you so much. तुमच्या ह्याने जगन्नाथपुरीचा पण आशीर्वाद मिळाला, बालाजीचा पण आशीर्वाद मिळाला आम्हाला.
आशीर्वाद मिळाला मग
गरजेचं आहे बघा, तुमच्या रूपात आम्हाला जगन्नाथाचं पण आणि बालाजीचा पण आशीर्वाद मिळाला.
बालाजीचा पण आशीर्वाद मिळाला.
सगळ्यात मोठे आपले खास असे पाहुणे आलेले आहेत.
पाहुणे आलेले आहे, या या या.
हा, आणि पाहुण्यांचं
पाहुणे आधीच आलेले आहेत, आता इथं आले.
स्वागत आहे आणि त्यांच्या मिस्टरांचं पण स्वागत आहे.
ही बिचारी दुपारपासूनच आली आहे बरं का,
आणि खास पाहुणे आपले अर्चनाताई, त्या खूप लांबून आलेल्या आहेत आणि खास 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 आपल्याला हे शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत.
शुभेच्छा देण्यासाठी.
एक दिवस एका रात्रीचा.
हे आता कार्यक्रमामध्ये डान्स केला रखुमाई रखुमाई.
हो, माहिती आहे. रखुमाई रखुमाई पहिला डान्स होता का?
अप्रतिम डान्स होता.
छान केलं.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हे आमच्या खांद्यावर आहेत.
एकदम लहान मुलांचं म्हणजे अक्षरशः आहे ना, मला तर पुण्यातलं काय रत्नागिरी सुद्धा अख्खं घेऊन जायचं मला.
ये लवकर.
कसलं बार्बी दिसतंय ग ते.
मस्त ड्रेस घातला. ए, पण हे तुम्ही चुकीचं केलं. मला पण असा एक ड्रेस आणायचा होता ना.
मला पण. मला पण.
बघ, आणि किती गोड आहे बघ. ती तयारी बघा. अरे मग.
तू तिने आम्हाला हा ड्रेस आम्हाला पण आणला पाहिजे होता असं dress.
म्हणजे इथं
Thank you.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Wife नाही आली? अरे वा,
अभिनंदन तुमच्या दोघींचं.
Thank you, thank you.
फॉरेनचा आमचा पहिला फ्रेंड, फॉरेनचा.
पहिला friend.
फॉरेनचा पहिला फ्रेंड.
उघडून बघा ना माझ्यासमोर.
हा, नक्कीच उघडेन.
बस कर. नेकी और पूछ पूछ.
नेकी और
आम्हाला बी तेवढंच पाहिजे. काय आणलं बघायचं?
आता शिस्तीत फोडू की पटकन फोडू?
कसं पटकन, मी पण, मी पण.
हा, मग ठीक आहे.
तुमचं पण साम्राज्य उभं राहावं म्हणून दिलेलं आहे.
क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एनर्जी आली आम्हाला, एनर्जी.
तसं तुम्ही दोघी तुमचं साम्राज्य उभं करा.
एक हात लावा, हात लावा, आपण एक फोटो घेऊ.
धन्यवाद, धन्यवाद.
नेहमीप्रमाणे संदीप दादा प्रत्येक कार्यक्रमाला येतात, पण नुसते पाहुणे म्हणून नाही, तर माझे मोठे भाऊ म्हणून येतात आणि प्रत्येक कार्यामध्ये असे उभे असतात, अगदी खांद्याच्या खांदा लावून. म्हणजे मी मागे असते आणि हे माझ्या पुढे असतात प्रत्येक कार्यामध्ये. इतकी हेल्प होते. आजही असं म्हणजे प्रत्येक पाहुणे आले की ह्यांची ओळख करून देणं, त्यांची ओळख करून देणं, ताई हे आलेले आहेत, हे आले.
सगळ्यांना सांभाळलं त्यांनी.
सगळ्यांना सांभाळून घेणं पटापटापट.
बघत होतो.
Thank you so much दादा.
आणि ओळख कुठली?
तुम्हाला असंच अभिनंदन खूप. आमची
आणि ओळख कुठली? फक्त ट्रॅव्हल ऑफिस, आपल्या फक्त ट्रिपची
ओळख फक्त एका ट्रिपची.
फक्त एक थायलंड ट्रिप.
थायलंड.
बस.
आणि आता नातं जोडलं गेलेलं आहे. तर हे रक्ताचं नातं नाही आहे, पण रक्तापेक्षाही खूप मोठं नातं झालं आहे. खरंच दादा, thank you मनापासून.
Thank you so much.
अगं आमच्या इथंच आहे हे माझा मुलासारखा आहे तो, म्हणजे आमचा हे काय म्हणायचं रे?
बोलत की मुलासारखा आहे. मोहे आहे.
तू सांग की मला काय म्हणतो, काय म्हणतो मला?
माई म्हणतो आणि
हा मग सांग.
माई म्हणतो आणि काय?
माई म्हणतो.
वा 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 वा.
वा वा कामाची वस्तू दिली तुम्ही आम्हाला.
हो.
Thank you.
त्याबद्दल धन्यवाद.
हे बघ, ह्याच्यामध्ये पण ठेवायचं आहे, ड्रॉवर आहे, ह्याच्यात कानातले नको ठेवू.
हा. नाही.
आपल्या ऑफिसच्या कामातच ठेव. अगं अगं अगं, त्या ड्रॉवर मध्ये माझे कानातले दिसले.
काय आहे, काय आहे?
तर म्हणायचं, हा, त्या ड्रॉवर मध्ये माझे कानातले ठेवले.
नाही, असू दे, म्हणजे मला सापडेल ना लवकर.
ए, इथे पण फोडायचं राहिलंय.
राहू दे.
खोलायचंय?
हम्म.
श्रीने पण काहीतरी आणले.
श्रीचं खोलून झाला, सगळ्यात भारी श्रीचं आहे.
वा, किती छान गिफ्ट दिली आपण.
ए, थांब की. ए, नाही, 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 नाही. नाही, कांदा पित्ता दे.
ए, वा, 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 अरे वा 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 वा.
काय स्वामींची दुसरी मूर्ती. स्वामींच्या आशीर्वादाने परत आपलं दुसरं ऑफिस होणार आहे पुण्यामध्ये, सॉरी म्हणजे पुण्यामधलं दुसरं आणि ह्याच्यामधलं फ्लाय विथ रंजिताचं चौथं ऑफिस, जिथे हे स्वामींची स्थापना होणार आहे.
चौथं. चौथं. Fly with रंजिताचं चौथं ऑफिस. म्हणून हा आशीर्वाद.
नक्कीच लवकरच लवकरच स्वामी आपल्या चौथ्या शाखेमध्ये विराजमान होतील.
लवकरच. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय.
तू नाही आली इकडे?
ओळखते का कोण आहे?
नाही, आम्ही खालून टाकला ना त्याच्यामुळे.
श्री काका दुबई. हिला ओळखते का?
हा हा, हे बघ, असं ठेव,
लक्षात राहील.
येतो आम्ही आता.
हो,
तिचं बघ ना, लक्ष बघ ना.
तू का नाही आली?
व्यवस्थित ठेव कोपऱ्यामध्ये. काय लागेल तिथे.
आणि आमची दाजी आणि या दाजींच्या बहीण आहेत. मोठी बहीण. अच्छा, मोठी बहीण.
आणि या दाजींच्या हा, या माझ्या सासूबाई आहेत.
ते चुलते.
वाटत आहेत का?
श्री फोटो काढ.
नाही वाटत, पण त्या आहेत.
आणि दीप्ती आणि शशांक पण आले इथे. दीप्ती आणि शशांक, दीप्ती आणि शशांक गेलाय.
हे माझे मित्र आहेत राजभाऊ बँकेत, त्यांच्या मिसेस, माझी मुलगी आरोही आणि माझी मिसेस.
अच्छा, नमस्कार. नमस्कार. आरोही. अच्छा, आरोही. ती आरोही अशी छान लागते. बस तिकडे. अरे बस ना, अशी काय करते? बस. हा, बस. टाळ्या.
काय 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 बसले बसले बसले, जबाबदारी आहे.
दुर्गा फायनली बसली खुर्चीवर. आता ही जबाबदारी घ्यायची आहे, तुम्ही ही जबाबदारी पार पाडायची आहे.
हो हो हो, नक्की नक्की, पाडेल पाडेल ग.
पाडेल. एवढा विश्वास आहे ग.
म्हणजे शिकेल मी, शिकेल शिकेल मी.
नाही नाही,
तुझं फ्लाय विथ रंजिताला आहे ना, म्हणजे पुढे नेण्याचा प्रयत्न करेल थोडे.
नक्की.
आमचं स्वप्न पूर्ण झालं.
रडलो रडलो, डोळ्यातून पाणी आलं, डोळ्यातून पाणी आलं, डोळ्यातून पाणी आलं, आलं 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 पाणी आलं.
रडायचं नाहीये. शांती शांती ग.
शांत हो, शांत हो, शांत हो.
दुर्गा, रडायचं नाही. दुर्गा,
आज माझी फॅमिली, पूर्ण फॅमिली सगळे खुश, एकदम खुश. म्हणजे मी पण
ते खुश म्हणून मी पण खुश.
मिळेल मग. आता सगळ्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स द्या. पुणेकर पुणेकर आपल्याला ह्यांना दाखवून द्यायचे.
पुणेकर. मी काय म्हणते?
सगळं पुण्यातून फुल बुकिंग होणार, दाखवून द्यायचं.
हा, होईल होईल.
तिला माझी साथ असेल ना की सगळीकडे कार्यक्रम परफेक्ट होतो. तिला माझी जशी साथ आहे ती साथ अशी मी तिला कायम देणार आहे.
नाही नाही, देण्याचा विषय मिटला.
कायम माझी साथ तिला सांगणार आहे.
माझी साथ तिला कायम लाभणार आहे.
मी ठेवून घेणार आहे.
<laughs> माझी साथ तिला मी कायम देणार आहे.
नाही नाही नाही,
मी तिला सोडणार म्हणजे तिने कुठे माझी सोडून कशी गेलीस?
मी तिला अजिबात सोडणार नाही.
थांब जरा. साथ माझी साथ तिला कायम राहणार.
रेवती पण आली जरा, रेवतीला पण दाखव बिचारी.
नाही नाही, तिला नाही, तिला नाही. तिने तिने लय आपल्याला फसवले. तिने इतकं फसवलंय ना आपल्याला की ती म्हणजे पार पार केली ते फसवण्याची पार.
नाही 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 हो नाही, बिचारी बिचारीलाच कामाला लावलेलं.
जाऊ दे ग, केलं ग काम त्यांनी, केलं ग, केलं ग काम केलं.
नाही ग, नाही नाही नाही.